विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळू नका, भाजपचे नेते यशवंतशेठ साबळे ॲक्शन मोड मध्ये. खोपोलीत भाजपने केली मुख्याधिकारी यांच्याकडे मागणी. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या डॉक्टर राम हरी धोटे शिशु मंदिर शाळेचे जुन्या शाळेवर नवीन बांधकाम सुरू आहे. शाळा सुमारे दोन महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीनंतर पुन्हा सुरू झाली असून शाळेत शाळकरी मुले व पालकांचा वावर वाढला आहे. नव्याने सुरू असलेले बांधकाम हे उंचावर असल्याने वरच्या बाजूने एखादी वस्तू खाली पडलीच मोठी हानी होऊ शकते, असा खोपोलीतील भारतीय जनता पक्ष व पालकांचा गंभीर सवाल उपस्थित होत आहे. त्यात नव्या बांधकामाला खोपोली नगरपालिकेची परवानगी आहे की नाही याकरिता भाजप पक्ष नगरपालिकेत जाऊन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांची भेट घेत शिशु मंदिर शाळेच्या बांधकामाबाबत प्रश्न उपस्थित केले व कोणत्याही प्रकारचा सदरील ठिकाणी अनुसूचित प्रकार घडू नये याबाबत सुरू असलेले बांधकाम बंद करण्याची मागणी केली. याबाबत खोपोलीचे मुख्याधिकारी यांनी तत्काळ नगर रचना विभाग अधिकारी ठाकूर यांना सुरू असलेले बांधकाम बंद करण्याचे आदेश दिले. मुख्याधिकारी यांनी घेतलेल्या निर्णयावर भारतीय जनता पार्टीने समाधान व्यक्त करत सदरील सुरू असलेल्या कामाची पाहणी करून परवानगी आहे की नाही यावर लवकरात लवकर उत्तर देण्याची मागणी केली आहे. यावेळी भाजपचे नेते यशवंतशेठ साबळे, माजी नगरसेवक अविनाश भाऊ तावडे, युवा नेते विक्रम शेठ साबळे, शहराध्यक्ष राहुल जाधव, सूर्यकांत देशमुख, रेटरेकर, नांदे, आत्रे मॅडम, मोगरे मॅडम यांसह अनेक कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या मुख्याधिकारी यांना लेखी तक्रार देऊन मागणी केली आहे.